वाशीम जिल्ह्यातील कामरगाव येथे गणेशोत्सवाचा उत्साह मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. अकरा दिवसाच्या उत्सवानंतर गावकऱ्यांनी गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. ढोलताशांच्या गजरात, गुलालाच्या उधाणात आणि भक्तिमय वातावरणात विसर्जन सोहळा पार पडला.
कामरगाव गावात आठ सप्टेंबर रोजी गणरायाच्या विसर्जनाची मिरवणूक अतिशय जल्लोषात काढण्यात आली. वाजत गाजत ढोलताशांच्या निनादात आणि गुलालांच्या उधळीत भक्तांनी गणपती बाप्पाला निरोप दिला. अकरा दिवसांच्या उत्सवानंतर ग्रामीण भागातील घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींचे विधीपूर्वक विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीत मोठ्यांबरोबर बच्चे कंपनीनेही उत्साहाने सहभाग घेतला. विशेष म्हणजे विसर्जन मिरवणुकीदरम्यान विविध ठिकाणी ग्रामस्थांनी नाश्त्यांचे आयोजन केले होते. संपूर्ण गावात भक्तिमय आणि आनंदी वातावरण होते. या सोहळ्यासाठी पोलीस प्रशासनाकडून उत्कृष्ट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणत्याही प्रकारची अडचण न येता विसर्जन शांततेत पार पडले. त्यावेळी सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचा धनज पोलीस ठाण्याचे ठाणेदार भारत लासनते व कामरगाव पोलीस चौकीचे पीएसआय गणेश शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. पोलीस प्रशासनाच्या या उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे गावकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला. अशा सुंदर व भक्तिमय वातावरणात गणेश विसर्जनाची मिरवणूक पार पडली.
कामरगावमधील गणेश विसर्जन सोहळा भक्तिभाव, उत्साहन आणि शांततेचे उत्तम उदाहरण ठरला. ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्या सहकार्यामुळे हा उत्सव यशस्वीपणे पार पडला.